26 जानेवारीच्या निमित्ताने आम्ही एक उपक्रम म्हणून विद्यार्थ्यांच्या मदतीने झाडांना आणि शाळेला रंग देण्याचं ठरवलं आणि त्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांच्या मदतीने आम्ही हे काम पूर्ण केलं. त्यापैकी पहिला विद्यार्थी आहे प्रशिक तायडे, दुसरा विद्यार्थी आहे चंदन राठोड, तिसरा विद्यार्थी आहे यश कांबळे. या तिन्ही विद्यार्थ्यांनी शाळेला तसेच शाळेतील जे वृक्ष आहेत त्या वृक्षांना चांगल्या प्रकारे रंगकाम केलं आणि शाळेचं सुशोभीकरण केलं. आपण बघू शकता, या ठिकाणी जे झाडं आहेत त्या सर्व झाडांना चांगल्या प्रकारे रंग देण्याचं काम या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या विद्यार्थ्यांनी केलेल्या कष्टाचं चीज म्हणून या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्यातर्फे त्यांना स्पोर्ट्स शूज जे आहे ते बक्षीस म्हणून 26 जानेवारीला देणार आहे.
गौरव सम्मान हृदि वन्दे नवभारतं, गौरव सम्मान हृदि वन्दे नवभारतं, भ्रातरं मातरं वन्दे नवभारतं, भ्रातरं मातरं वन्दे नवभारतम्। कदापि न न्यूनता उन्नति सदा भवेत्, कदापि न न्यूनता उन्नति सदा भवेत्। श्रद्धामय मानसं यत्न सर्वथा भवेत्, श्रद्धामय मानसं यत्न सर्वथा भवेत्। साकं सङ्गच्छध्वं, साकं सङ्गच्छध्वं वन्दे नवभारतं, भ्रातरं मातरं वन्दे नवभारतं, भ्रातरं मातरं वन्दे नवभारतम्।
योगेन आरोग्यं शुद्धस्वस्थभारतं, योगेन आरोग्यं शुद्धस्वस्थभारतं. कार्यदक्षतास्माकं भावजागृती भवेत्, कार्यदक्षतास्माकं भावजागृती भवेत्. बलशाली सुन्दरं, बलशाली सुन्दरं, वन्दे नवभारतं. भ्रातरं मातरं वन्दे नवभारतं, भ्रातरं मातरं वन्दे नवभारतम्.